नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आज या स्क्रीनवरती बी डी एस गव्हर्नमेंटचे बी डी एस कॉलेजेसबद्दल पूर्ण अगदी सांगणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किती गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि त्याचा कोड नंबर पण सांगणार आहे आणि त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेज पण मी तुम्हाला अगदी सांगणार आहे पूर्ण, कोणते कोणते प्रायव्हेट कॉलेजेस आहेत आणि त्या कॉलेजचा कोड नंबर पण किती आहे. म्हणजे तुम्हाला आता चॉईस फिलिंगच्या वेळेस ज्या विद्यार्थ्यांना बी डी एस करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट कॉलेजची नावं टाकते वेळेस त्यावेळेस तिथे कोड नंबर पण तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे मी त्याच अनुषंगाने हा जो व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी काढलेलंच आहे list of the government B D S college in Maharashtra with code. Okay, code सकट सांगणार आहे. तर स्क्रीनवरती पहा. तर हे कॉलेजचे आपले कोड काढलेले आहेत. टू वन झिरो वन हा कॉलेजचा कोड आहे आणि कॉलेजचं नाव आहे government dental college Mumbai, number वनवरती. आणि टू वन झिरो टूवरचं जे आहे तर मुंबईचंच आहे, नायर हॉस्पिटल अँड डेंटल कॉलेज मुंबई ह्या नावाने ओळखलं जातं. आणि नेक्स्ट आहे टू टू झिरो सेवन हा कोड नंबर आहे आणि गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज नागपूर. आणि नेक्स्ट आहे two three one three government dental college Sambhajinagar. तर विद्यार्थी मित्रांनो, फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये चारच गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. दोन मुंबईमध्ये आहेत, एक नागपूरला आहे आणि एक संभाजीनगरला एक आहे. हे झालं फक्त गव्हर्नमेंट कॉलेज. आणि मी तुम्हाला पुढे प्रायव्हेट कॉलेजची पण मी नावं सांगणार आहे आणि कोड नंबर पण सांगणार आहे. तर list of the semi government म्हणजेच private B D S college in Maharashtra with code याच्याबद्दल अगदी पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला वाचून दाखवते, लक्षात येईल. इथे कोड नंबर काढलेला आहे टू वन झिरो फोर. कॉलेजचं नाव आहे श्री वसंतदादा पाटील डेंटल कॉलेज सांगली. ओके, नेक्स्ट आहे two one zero five M G V S Karmaveer Bhaurao dental college Nashik असं आहे. आणि त्याच्या पुढचं आहे टू वन वन फाय हा कोड नंबर आहे Y M T S dental college Navi Mumbai. Next आहे two one one six doctor D Y Patil dental college Pune. आणि पुढचं आहे, नेक्स्ट आहे two one one seven S M B T trust dental college Ahmednagar. Okay, हे झाले सगळे प्रायव्हेट. आणि टू वन वन एट हा कोड नंबर असलेलं कॉलेज आहे पंडित दिना दीनदयाल डेंटल कॉलेज सोलापूर. आणि नेक्स्ट आहे code number two one one nine M A two one one nine M A Rangoonwala dental college Pune. हे मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि नेक्स्ट आहे two one two zero Tatyasaheb Kore dental college Kolhapur. Next आहे two one two one A C P M dental college Dhule. आणि नेक्स्ट काढलेलं आहे two one two two T P C T Terna dental college Navi Mumbai. Next आहे two one two three M G M dental college Navi Mumbai. आणि त्याच्या पुढचं काढलेलं मी आहे टू वन टू फोर हे कोड नंबर असलेलं आहे Sinhagad dental college Pune. Next आहे two one two seven Yogita dental college and hospital Ratnagiri. Next आहे two one three four Y C M dental college Ahmednagar. Next आहे two one three five S M B T trust dental college Nashik. Next मी काढलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता, two two one one Vidarbha youth welfare society dental college Amravati. आणि नेक्स्ट आहे इथे two two one two V S P M dental college न नागपूर. आणि नेक्स्ट आहे two two one nine doctor R R Kamble dental college and hospital Akola. आणि नेक्स्ट काढलेलं आहे टू टू थ्री झिरो स्वराज्य स्वरा स्वराज्य दादासाहेब स्मृती डेंटल कॉलेज नागपूर. आणि त्यापुढचं कॉलेज आहे टू थ्री वन फोर हे कोड नंबर असलेलं Shri C S M S S dental college Sambhajinagar. आणि नेक्स्ट आहे two three two five M I D S R dental college Latur. त्यानंतरचं आहे two three two six Saraswati Dhanvantari dental college Parbhani. आणि नेक्स्ट आहे two three three one Aditya dental college Beed. त्यानंतर आहे two three three two doctor Hedgewar हे कॉलेज आहे डेंटल कॉलेज हिंगोली. आणि नेक्स्ट आणि लास्ट आहे टू थ्री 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 नांदेडमध्ये rural co dental college and research centre Nanded. तर जवळजवळ प्रायव्हेटचे आपले बी डी एसचे कॉलेज म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज पंचवीस कॉलेजेस आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याचा हा पूर्णपणे कोड नंबर आणि कॉलेजची नावं आज मी तुम्हाला सांगितलेले आहेत. गव्हर्नमेंटचे बी डी एस आणि government private B D S हे पूर्णपणे कॉलेजची लिस्ट दिलेली आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ह्याच्याबद्दल डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असेल तरी नक्कीच मला कॉल मेसेज करून अधिक माहिती विचारू शकता. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी पेड काउन्सिलिंग आम्हाला जॉईन करायचं असेल आमच्याशी, तर तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क करू शकता आणि तुम्ही काउन्सिलिंग पण जॉईन करू शकता आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ओके मित्रांनो, असेच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असतील तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजू मुलांना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्याही विद्यार्थ्यांचा फायदा होईल. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.